का? आपण सर्व कार्य करतो, पण काही काही कार्यासाठी आपण का नाही दचकतो आपण. नाही नाही नाही, एवढं. आता काय झालं माहित आहे का? सप्त गावी गावी होतात, फक्त एक गाव तुमचं सोडलं होतं तर आजंतीमध्ये नव्हता कधी, पण आजंतीचंही 3 वर्ष झाले चालू झाला माता भगिनींना, बरोबर आहे, आहे की नाही? आता तिथेही माझंच भागवत होतं, ज्यानं माझं भागवत देवी पुराण माझं झालं देव माता मंदिरामध्ये, तर तिथं महाराजांचाच पेंडाल होता तिथं. तर तिथं असताना तिथं काय झालं माहित आहे का? त्यांना बघितलं सर्व आणि एक नंबर झालं. 2-2, 3-3 हजार लोक कार्यक्रमाला राहत होते. एवढं होऊनही त्या तिथल्या एका माणसानं बघितलं, माझ्याजवळ आला, महाराज म्हणे पुढच्या वेळेचं भागवत तुमच्याकडे म्हणे सुरुवात करू म्हणे. आता भाऊ त्याही गावात राजकारण झालं, राहिला डहाळे महाराज माग, आणलं कोणाले, चला करा, चालू झालं ना. महत्व आहे, कोणीही करू, पण चालू होणं महत्वाचं आहे. तिथं सुद्धा सप्ताह चालू झाला, 3 वर्ष झाले मला. मग सप्ताहासाठी लागणार जे अर्थ राहते, अर्थ धन राहते नाही का, ते महत्वाचं असते दादा. कारण माझं म्हणण्याचा अर्थ असा आहे, मी तुम्हाला कधी बोललोही असेल, माझ्या बुद्धीचे दोष समजून वापस करा, मी असंही म्हणतो. पण कोणतंही सार्वजनिक काम जेव्हा गावामध्ये होतं ना, ते चार चौघांना नाही तर संपूर्ण गावानं गावा मिळून ते केलं पाहिजे, कारण प्रत्येकाचा अधिकार त्यामध्ये असला पाहिजे. म्हणून हे गावाचं कार्य सर्वांनी केलं पाहिजे. आता आपल्याकडे समजा लोक येतात, आम्ही आलतो तुमच्याकडे, तुम्ही आता तुमचंही बरोबर आहे दादा, हातावर अन्न नाही का आणि पाटावर खाणं आहे, असं आपली परिस्थिती आहे. पण काही असो ना, माणसानं आपल्या मिळकतीमधून 10% हे धन पैसा आपण सत्कार्याला लावला पाहिजे, हे शास्त्र सांगतं, शिवपुराण सांगतं नाही का. मग मला तुमच्या गावाबद्दल कळवळा वाटला तेव्हा मला हृदय माझं भरून आलं का बाबा आपण या लोकांशी एवढं जुळून आहो नाही का, का नाही आपण एखादं कार्य इथं करावं, त्या गावात झालं आपण का नाही करावं. म्हणून मला थोडंसं तुमची प्रेरणा आणि लोकांनी सुद्धा माझ्या मनावर बिंबवलं, तर मी ती त्याला समोर गेलो. काही लोकांनी साथ दिला प्रत्यक्ष, काही लोकांना अप्रत्यक्ष दिला, पण साथ सर्वांचा असल्याशिवाय हे कार्य होत नाही. आणि एकट्यानंच याचं काही समजा बेनिफिट घेणं योग्य नाही, सर्व मिळून कार्य आहे दादा हे. आता सर्व मिळून तर आहे, पण आपल्या लोकांची तर मदत आहेच आहे. परंतु इथं आता मला चिंता अशी पडली होती का एवढं मोठं कार्य आहे, 60-70 हजार रुपये या कार्यक्रमाला लागतात समजा म्हणायचे, पेंडाल धरून सर्व सर्व, तर एवढा पैसा आणायचा कुठून बा? तर मी एक तरकीब यूज केली, ती अद्याप या जगामध्ये कोणी अवलंबली नसेल, कोणीच नाही उपयोगातली, कोणत्या सप्ताहवाल्यानं अवलंबली नाही आजपर्यंत तरी.
तर म्हणून मी एक युक्ती केली. म्हटलं का ना, मी इतरत्र महाराष्ट्रामध्ये म्हणा का माझ्या गावात, माझ्या जिल्ह्यामध्ये, वर्ध्यामध्ये मला सर्व लोक मानतात. मी कोणी ऑफिसमध्ये गेलो तर मला सर म्हणत नाही कोणी, महाराजच म्हणते. एवढी आपली समजा पत आहे. म्हणून मी म्हटलं त्या पथेचा आपण उपयोग का न करावा, म्हणून मी त्याचा उपयोग केला. माझ्या मोबाईलमध्ये कमीत कमी 350 कॉन्टॅक्ट नंबर माझ्या मोबाईलमध्ये आहे. मग काढली लिस्ट, लिस्ट काढली, लिस्ट काढली, लिस्ट काढली, एका एकाचा जो देते त्याचं नाव लिहून टाकले पूर्ण एका लिस्टवर बंदे. आणि पावती बुक घेतलं दादा, खोटं बोलत नाही, व्यासपीठावर सांगतोय तुम्हाला. आणि मस्त पेन घेतला, पावती बुक घेतले, लागलं पहिल्या नंबरापासून. मी तुम्हाला त्यांचं नाव सांगतो आणि त्यांचा पूर्णांचं नाव झाल्यानंतर तुम्ही टाळ्यांचा गडगडाट करायचा मात्र का हे विसरू नका. या सप्ताहामध्ये प्रथम आपल्या गावातील सर्वात सर्वात जे काही मानवाहिक आहेत, ज्यांनी ज्यांनी आपलं सहकार्य दिलं या शेल्याहून तर त्या शेल्यापर्यंत दादा तुम्ही सहकार्य तन्मन धनानं केलं आणि एवढं तन्मन धनानं केलं का आमची अपेक्षा नसताना अपेक्षेच्या पलीकडे तुम्ही सहकार्य केलं, तर यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या तुमच्यासाठी. या रिमडोमधील जेवढे काही आहे लोकांनी कोणाची प्रत्येकाच्या घरी गेलो मी, गोलू भाऊ, राहुल, गजानन भाऊ, नाही का बाबाराव भाऊ, हे सर्वचे सर्व आम्ही गेलो, पण आम्हाला दादा कोणच काही नाही म्हटलं द्या, फक्त आपापल्या शक्तीनुसार सर्वांनी मदत केली. याचा मला खूप आनंद झाला आणि त्या आनंदाच्या पोटी दुसऱ्यांदा एकदा टाळ्या होऊ द्या. त्यानंतर जे काही बाहेर गावातील बाहेरील लोकांनी मदत केली त्यांचंही समजा आपण इथं समजा म्हणाचा आपण त्या नावाचा जो उदो आहे तो आपण प्रथम ऑनलाईन ज्यांनी ज्यांनी मला पैसे टाकले, किती टाकले, मी काही न म्हणता फक्त रशीद फाडलेली आहे त्यांचे नाव घेतो मी. आणि हे झाल्यानंतर सर्वांच्यासाठी किंवा एक एक नाव घेत जाईल तर त्याच्या टाळ्या घेता तुम्ही. आमचे हरिभक्त परायण संतोष महाराज किसनराव डहाळे मुंबई शिक्षक आहेत, यांनी 1001 रुपयाचं दान केलं. त्यानंतर हरिभक्त परायण सविता ताई येळले हिंगणघाट यांनी 101 रुपयाचं दान केलं तुमच्या या कार्यक्रमासाठी. हरिभक्त परायण नरेंद्रजी श्रावणजी सोळंके अमरावती डॉक्टर आहेत मोठे, सिव्हिल म्हणजे त्या डॉक्टरचा इन्चार्ज आहेत हे, हो इन्चार्ज म्हणता येणार नाही, बॉस आहे बॉस इरविन दवाखान्याचे. त्यांनी माझा मित्र क्लासमेट आहे, एकाच वर्गात शिकलो आम्ही, त्यांनी 1001 रुपयाचं दान केलं. हरिभक्त परायण प्रभाकरराव कोळशे सेवानिवृत्त मुख्याध्यापक हिंगणघाट 1001 रुपयाचं पारितोषिक. आमचे मित्र हरिभक्त परायण शालिग्राम शिवरामजी खंडारे दर्यापूर यांनी 501 रुपयाचं योगदान दिलं आहे.
हरिभक्त परायण सुखराज गोपाळराव खंडारे मिलिटरी मॅन आहे, मिलिटरी मॅन, यांनी 501 रुपयाचं. हा, हरिभक्त परायण, हा, वाटकर सर पुणे इंजिनियर आहे, त्यांनी 501 रुपयाचं योगदान दिलं. आमचे मित्र प्रल्हाद नामदेवराव रोंगे अमरावती यांनी 501 रुपयाचं योगदान दिलं. हरिभक्त परायण डॉक्टर महेंद्र चिंदूजी गुंडे हे प्राचार्य आहेत आणि डॉक्टरेट सुद्धा आहेत, त्यांनी 501 रुपयाचं योगदान दिलं. हरिभक्त परायण मनोहर तुळशीराम दारुणकर मॅनेजर आहे कंपनीमध्ये, वाशीला राहतात, 501 रुपयाचं दान दिलेलं आहे. हरिभक्त परायण मनोज महाराज धुरमुरे इंजिनियर आहेत, यांनी सुद्धा 501 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. हरिभक्त परायण मुळे सर प्राध्यापक वेळा यांनी 501 रुपयाचं दान केलेलं आहे. हरिभक्त परायण अनासने साहेब हे निरीक्षक आहेत जिल्हा परिषद वर्धा, यांनी 501 रुपयाचं योगदान दिलं आहे. हरिभक्त परायण आशिष बिजवार सर हे वरिष्ठ लिपिक आहेत आणि वायगाव गोंडला राहतात हिंगणघाटला, यांनी 501 रुपयाचं योगदान दिलं. हरिभक्त परायण रामकृष्ण रामभाऊ काकडे अमरावती यांनी सुद्धा 501 रुपयाचं योगदान दिलं. हरिभक्त परायण सतीश महाराज बोकडे यांनी सुद्धा 501 रुपयाचं योगदान केलं. हरिभक्त परायण वांदिले सर परडापाटी हे प्राचार्य आहेत आणि यांनी सुद्धा 501 रुपयाचं योगदान दिलेलं आहे. हरिभक्त परायण शरद बारबदे माझे मित्र कृषी खात्यामध्ये आहेत, 501 रुपयाचं योगदान दिलं. हरिभक्त अजय हरिचंद्र पाटील यांनी सुद्धा 501 रुपयाचं योगदान दिलं, मुंबईचे आहेत हे. हरिभक्त परायण संजय घोगरे हे तंत्रज्ञ आहेत, यांनी 501 रुपयाचं बक्षीस हे दिले योगदान. हरिभक्त परायण जयाबाई महाजन जगदंबा यांनी सुद्धा एक 501 रुपयाचं योगदान दिलेलं आहे. हरिभक्त परायण युवराज चांदेकर हे कनिष्ठ लिपिक आहेत, यांनी सुद्धा 501 रुपयाचं. आणि तसेच हरिभक्त परायण आशिष महाराज डंबारे इंजिनियर आहेत, यांनी 501 रुपयाचे योगदान दिलं. हरिभक्त परायण पाटणकर सर हिंगणघाट यांनी सुद्धा 501 रुपयाचे योगदान केलं. हरिभक्त परायण कैलास दयाराम डहाळे दर्यापूर मुख्याध्यापक आहेत हे, यांनी 501 रुपयाचं योगदान दिलेलं आहे. हरिभक्त परायण सोरडे बाबू हिंगणघाट सेवानिवृत्त यांनी 501 रुपयाचं योगदान दिलं. हरिभक्त परायण सुरेश भोयर सर सेवानिवृत्त मुख्याध्यापक हिंगणघाट यांनी सुद्धा 501 रुपयाचं योगदान दिलं. हरिभक्त परायण ईश्वर लांबट हे बेल्याचे आहेत, यांनी सुद्धा 501 रुपयाचं योगदान दिलेलं आहे. आणि ढगे सर सेवानिवृत्त मुख्याध्यापक जाम इथं होते, 1000 रुपयाचं त्यांनी योगदान दिलेलं आहे. आणि विलास दयाराम डहाळे मुंबईला मंत्रालयामध्ये आहेत हे, यांनी सुद्धा 1001 रुपयाचं योगदान दिलेलं आहे. सर्वांनी एकसारख्या टाळ्या वाजवायच्या त्यांच्या सन्मानार्थ. आता आणि हे योगदान तुमच्यापर्यंत आलं म्हणून दादा हा कार्यक्रम झालेला आहे. हा?
पिंटू भाऊ बोरधरे यांनी 501 रुपयाचं म्हणजे याला सहकार्य केलेलं आहे. दादा, धन्यवाद कोटी कोटी. एवढ्या ज्या लोकांनी हे एवढं दान केलेलं आहे, तेवढ्यांसाठी टाळ्या होऊ द्या. दादा, तुमच्या गावाची खरंच या लोकांनी आणि आपण हा खेळ एकट्याचा नाही, सर्व मिळून आपण कार्यक्रम इथं केलेला आहे. आणि या लोकांच्या सहयोगातून, तुमच्या प्रयत्नातून एवढा मोठा कार्यक्रम इथं पार पडत आहे, त्याचं मला नवल वाटत आहे, नाही का? असो, या लोकांच्या मदतीनं म्हणा, तुमच्या मदती म्हणा आणि या लोकांच्या सर्वांच्या मदतीनं इथं हा कार्यक्रम होत आहे, तर त्याबद्दल आपण सर्वांना काय देऊ? हा? शुभेच्छा देऊ का समोर येणारं तुमचं लाईफ आहे, जीवन आहे, हे सुखमय जावो, आनंदानं भरभराट जावो, तुमच्या घरघरामध्ये भरभराट असो, असं मी सर्वांच्या वतीनं तुमच्या, नाही का, भगवंताला विनंती करतो. तर आपण मेन मुद्द्यावर येऊ आता. आणि असं दान दिल्यानं काय होते बघा, दान दिलं पाहिजे. दानाचं महत्व काय आहे? दान जर दिलं, दान से धन की शुद्धता होती है. दानानं धनाची शुद्धता होतय आणि म्हणून दान केलं पाहिजे. आता एका गावामध्ये सप्ताह होता दादा, आणि सप्ताह होता त्या गावामध्ये वर्गणी करून सप्ताह करतात लोक. आता वर्गणी करत असताना सप्ताह तिथं करा, त्या अगोदर एक महिन्याच्या अगोदर लोक काय करतात? वर्गणी करतात. एक म्हातारं त्या तिथं जिथं सप्ताह होतो ना, त्या ठिकाणी एक म्हातारी राहत होतं आणि एक म्हातारं होतं आणि त्यांच्याकडे 30 एकर जमीन होती. किती सांगा ना, किती? तीन नाही हो? 30, शून्य द्या ना, शून्य काय कशाला काढता? 30 एकर जमीन होती आणि 30 एकर जमीन होती, पण ते म्हातारं एवढं काही बदमाश होतं खूप, म्हणजे ते कधीच खकरत नव्हतं. आता आम्ही भाऊ वर्गणी करत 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 गेलो त्याच्याकडे. बाबाजी, आहात का घरी? अरे कोण रे? डहाळे महाराज. हा, या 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 महाराज, महाराज या, बसा बसा. हा. कशासाठी? चहा नाही विचारे, कशासाठी आले होते? ते नाही काय महाराज, आपल्या गावामध्ये सप्ताह दरवर्षीप्रमाणे हा असते म्हणे, सप्ताह तर दरवर्षीच राहते म्हणे. हे म्हटलं हो. म्हटलं मग कशासाठी आले? नाही म्हटलं, मी वर्गणी करत आहो म्हटलं गावामध्ये आणि तुमच्यापर्यंत आलं, तुम्हाला का सोडावं बा? हा हा हा, बरे आले, बरे आले, बरे आले, बसा बसा. बरं, मग काय इच्छा आहे तुमची? काही नाही बा, तुम्हाला तुरी झाल्या म्हटलं 20 खंड्या. किती? 20 खंड्या तुरी झाल्या म्हटलं. काही नाही, जास्त नाही, चार कुळं पाहिजे म्हटलं. चार कुळामध्ये म्हटलं पुरं वरण काय आणि सर्व डाळ भाजी सर्वच होते म्हटलं.
बरं, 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 ठीक आहे. मग सप्ताह कधी आहे मग? तो म्हणे, मी म्हटलं सप्ताह, त्यानं विचारलं मला सप्ताह कधी आहे? मी म्हटलं एक महिन्यावर आहे बा. हा, एक महिन्यावर, आतापासून नेता का म्हणे? नाही का, नेता म्हणे. मग चार कुडं तुरी देऊ केल्या भाऊ त्यानं. आणि म्हटलं ठीक आहे बा, देईल आता. हो म्हटलं ना, हो म्हटलं, गेलो आम्ही. आता मग 15 दिवस गेले, डाळ करायला काही वेळ नाही लागत का? हा का तुरीचं वरण होते का? मी म्हटलं मग आता चला, आता मग सोबती घेतले बघ, गुलूभाऊ सारखे होते, घेतलं आणि चाललो गेलो. बाबाजी! कोण रे? मी डहाळे महाराज. हा, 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 या, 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 बसा, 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 बसा. हा, कशासाठी आले होते तुम्ही? ते नाही का आपण म्हटलं होतं तुम्हाला सप्ताह? हो, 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 सप्ताह राहतेच ना म्हणे. हा, तुम्ही नाही का म्हटलं चार कुळं तुरी देऊ केल्या का? काय म्हणे? म्हटलं चार कुळं तुरी. अरे हट, चार कुळं तुरी म्हटल्याच नाही म्हणे. मग असं नाही म्हटलं म्हणे. काय म्हटलं? चार कुळं तुरी नाही म्हटलं म्हणे मी. हो ना महाराज, बाबाजी म्हटलं ना तुम्ही. नाही, तसं म्हटलंच नाही म्हणे, खोटे बोलता म्हणे तुम्ही. मी 4 किलो दोरी म्हटल्या म्हणे. काय म्हटलं म्हणे? 4 किलो दोरी म्हटली म्हणे. हे मग जुळवले त्यानं बरोबर, तुरी न दोरी. एक काय म्हणते, किती बदमाश आहे रे बुडं, म्हातारं किती बदमाश आहे म्हणते, लागे आपल्या हातावर तुरी दिल्या म्हणते त्यानं, आणि दोरी म्हणते म्हणे. एक काय म्हणते मग आमच्या सोबत, घ्या ना म्हणते महाराज दोरीच, काय दोरीच, आपल्याला नाही तरी पेंडाल बांधायच्या कामात येईन म्हणते. मी म्हटलं ठीक आहे बाबाजी, आता तुम्ही निघून गेले तर गेले, पण दोरीच द्या म्हटलं 4 किलो. तर म्हणे हा दोरी देतो म्हणे. कधी आहे म्हणे सप्ताह? मी म्हटलं 15 दिवस. आतापासून नेता का म्हणे तुम्ही? मी म्हटलं आतापासून? हा, उद्या पेंडाल बांधायचा आहे, आज घेऊन जा म्हणे. गेलो भाऊ वापस, वापस गेलो. हो, किती बदमाश आहे हो, आता एवढं म्हातारं झालं बदमाश आहे, जवानपणात किती असं. एक बुडी म्हणे, बापू तुले माहित नाही, याची नस नस जाणतो म्हणे, लोकांच्या वावरातला खंदाडीनं कापूस येचून आले म्हणे. जिथं म्हणे याचं काम चालू आहे, स्लॅबचं काम चालू आहे, राहत नाही काय तिथं सळाक पडून रात्रीचं उठून सळाका चोरे म्हणे. असं दलिंदर होतं म्हणे. हो, तुम्हाला नाही माहित म्हणे. बरं, मग आता भाऊ, आता किती 2-4 दिवसात सप्ताह राहिला. मी म्हटलं चला आता 2-3 दिवसापासून नाही का वाटकर महाराज, आपला पेंडाल असलं तर बांधणं सुरू होते ना. मग चला म्हटलं आता बुड्याजवळून दोरी घेऊन या. भाऊ गेलो, बाबाजी, म्हटलं कोण रे? म्हटलं डहाळे महाराज. हा, या, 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 या. कशासाठी आले?
मी म्हटलं, सप्ताह आहे ना? हो ना म्हणे, सप्ताह तर राहते. मग सप्त्यासाठी तुम्ही दोरी देऊ केली ना म्हणे. काय म्हटलं म्हणे? दोरी. अरे हट म्हणे, दोरी गिरी नाही म्हटली म्हणे मी. बाबाजी, दोरी म्हटली ना म्हणे तुम्ही 15 दिवस. अरे हट म्हणे, एवढे खोटं नका बोलू म्हणे. अरे तुमच्या गळ्यात माळ आहेत ना म्हणे, एकच नाही म्हणे, चार चार माळ आहेत ना म्हणे, तरी खोटी बोलायला लागले. मी म्हटलं, आता कसं करावं याचं? मी म्हटलं, बाबाजी, एवढं बोलून तुम्ही निघून चालले. अरे हट, दोरी म्हटलंच नाही. मग काय म्हटलं? येरीस म्हटलं म्हणे. आमच्या अमरावती जिल्ह्यामधला येरीस म्हणजे सहज, येरीस म्हणजे सहज म्हटलं बा मी. घ्या ना, कसा दिला बुत्ता, जांगळ बुत्ता. आलो बा वापस. पण डहाळे महाराज म्हणतात आम्हाला, आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाही आणि एवढे घाट आम्ही ओलांडून आलो इथपर्यंत, नाही का? कोणते कोणते घाट? बेलघाट, कवळघाट, जांभूळ घाट, नाही का? घाट, नाही का? मग हिंगण घाट, हिंगण घाटले आलो. किती घाटाचं पाणी पेलो? सात घाटाचं पाणी पेत आलो आम्ही इथपर्यंत. डहाळे महाराज म्हणतात. हा, म्हटलं, यायला सांगितलं मग मी, थांबा म्हटलं, तुम्ही चुपचाप राहा, सप्ताह चालू होऊ द्या. सप्ताह होऊ दिला भाऊ, पहिला दिवस सप्त्याचा. गेलो, का हो म्हातारे म्हटलं, हं, एवढी मोठी म्हटलं तूर झाली तुले, बुडगं निघून चाललं, तर काय नाव म्हटलं, काही एवढी सप्त्यात येते तू म्हटलं, ऐकते भागवत. काय करू म्हणे महाराज, हे म्हातारं एवढं बदमाश आहे म्हणे. अरे डाळ म्हणे दोन कोठ्या भरून आहे म्हणे डाळ माझ्या घरी, तुम्हाला तुरी द्यायची गरजच नाही म्हणे, डाळच आहे म्हणे माझ्या घरी भरपूर. मी म्हटलं, दे ना, हे म्हातारं आहे ना म्हणे, देऊ देत नाही ना. मी म्हटलं, त्याच्या पश्चात दे ना. हे म्हातारं पहा म्हणे तुम्ही, ते कुठं गेलं, कुठं गेलं. ते भाऊ पानठेल्यावर होतं तिकडे, आमच्या विलास भाऊ बोंबलेच्या, नाही का, तिकडे दुकानाच्या बाजूने एक पानठेला असा होता जवळ एवढ्या अंतरानं. मग आता मी म्हटलं, याला जर समजा म्हणायचं आपण हे घरी असलं तर जमत नाही का? मी चार जण नेले गोलू भाऊ सारखे, आणि त्याले एकाले म्हटलं, तू पानठेल्यापाशी राहा म्हटलं, एकाले म्हटलं, तू मधात राह, आणि एकाले म्हटलं, तू दरवाज्यात राह, मी जातो म्हटलं अंदर. तुरीचं म्हटलं, तो आपलं डाळ जे लागते ते भरतो आणि येतो म्हटलं. आता भाऊ तो तिथं गेला, एक मधात राहिला रस्त्यावर आणि एक राहिला दारापाशी समोर, आणि मी गेलो आतमध्ये. आता झालं काय माहिती आहे का? आता हे खर्रा घेऊन दाता, मुखामध्ये दात एकही नव्हता, पण मोठ्या मोठ्या खांडाईचा तेच खर्रा खात होतो ते. का ते खात होतो का गिळत होतो त्याचं त्याला माहित. आणि मग गेला. आता मी म्हटलं, का हो बुडे, भर लवकर. ते भरा म्हणे भरा. आता पहिले कोठ्या कशा होत्या, वरतून टाका लागेल, खालून काढा लागेल, झाकण खाली राहे ना, खालून काढलं, भरा म्हणे लवकर लवकर. तिनं याचं हे पोतं दिलं, काय कशाचं, युरियाचं पोतं नसते काय, 50 किलोचं दिलं, भरा म्हणे लवकर लवकर, येईन म्हणे म्हातारं, कधी येईन काही सांगता येत नाही म्हणे. भरून राहिलं भाऊ, भरून राहिलं, शिवा म्हणे दामनानं, दामनानं शिवलं, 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 आणि जसं शिवलं तसं उचला, तेवढ्यात म्हातारं आलं.
जसंही म्हातारा आलं, तो तिकडेच कसा चटांग देऊन आला काय माहित, तो तिथं मधातला मधात आणि हा दरवाजात एकदम मध्ये आले बाबाजी. अरे म्हटलं, आता खूप झाली, शिवलं सर्व झालं झालं. अरे कोण आलं म्हणा? म्हटलं मी डहाळे महाराज. हट, कशासाठी आले म्हणे तुम्ही? काय बाबाजी, आम्ही आमचं काम आहे वर्गणी करण्याचं, आम्ही बंद्या गावात वर्गणी केली म्हटलं. मग कोण लोकांनी डाळ जास्त दिली म्हटलं, खूप डाळ दिली म्हटलं, डाळ जास्त झाली म्हटलं, पोतभर जास्त झाली. आणि ते डाळ म्हटलं तुमच्या घरी आणली, घेता का इकत म्हटलं. हा ते घेऊन जा म्हणे तुमची डाळ, मला नाही लागत म्हणे, माझ्याच घरी आहे म्हणे. मी म्हटलं लावा हात, बुड्या जोडून उचलून घेतली डाळ, आणली. कधी कधी का नहीं सीधी इंग्लिश उंगली से घी नहीं निकलता तो क्या करना पड़ता?
टेढ़ी.
टेढ़ी करना पड़ता. असं आहे दादा, सर्वांचं योगदान आहे तुमचं आणि खूप आनंदानं आता आपला.